पाठीमागचा हेतू उद्देश असा आहे की भाजपा मित्रपक्ष महायुती सरकारने 405 मंगळवार पेठ मालधक्का चौक पुणे 11 येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समितीची काँग्रेसच्या काळामध्ये आरक्षित झालेली जागा आणि ती जागा पुणे महानगरपालिकेमध्ये सांस्कृतिक भवनला विस्तारीकरणासाठी सर्वसाधारण सभेमध्ये एकमताने ठराव होऊन त्याचं पुणे महानगरपालिकेच्या सर्व ठिकाणी जागेच्या संदर्भात नोंद झाली आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2016ला त्या प्रस्तावाला मान्यता दिली आणि 2016 ते 2017 या कालखंडामध्ये पुणे महानगरपालिकेचा सुधारित आराखडा ज्यावेळेस तयार होत असताना त्या आराखड्याच्या वेळी पुणे शहरामध्ये नव्याने जी गावं समाविष्ट झाली होती आणि जुनं पुणे शहर आणि नवीन पुणे शहर याचा एकत्रित आराखडा तयार करण्याची कार्यवाही महाराष्ट्र राज्य सरकारकडून आणि पुणे महानगरपालिकेकडून ज्यावेळेस सर्वे झाला गेला तर ही जागा त्या काळामध्ये पुणे महानगरपालिकेच्या सुधारित आराखड्यामध्ये सांस्कृतिक भवनची जागा बदलून ती वाणिज्य विभागासाठी करण्यात आली. वाणिज्य विभाग याचा अर्थ की ती व्यावसायिक कारणासाठी करण्यात आली आणि त्या दिवसापासून ते 2023 पर्यंत ही जागा एक खाजगी व्यावसायिक बिल्डरला आर्थिक लाभासाठी देण्याचं ठरलं गेलं आणि ते देणारे लोक त्यावेळेसही तेच होते आणि आजही सत्तेत तेच आहेत. ज्यांच्याकडे हे खातं नगरविकास मंत्रालयाचं होतं ते तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री, त्यावेळी 2016लाही त्यांच्याकडे खातं महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचं होतं आणि 2023लाही त्यांच्याकडे ते खातं होतं आणि ते राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यांच्या समरी पॉवरमध्ये महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एका समाजाचे नाहीत, एका समूहाचे नाहीत, तर ते जगामध्ये ओळखले जातात की भारत देशाची अशा महामानवांच्या स्मारकाची जागा काँग्रेसच्या काळामध्ये 2000 साली आरक्षण झालेली जागा, 2008ला पुणे महानगरपालिकेमध्ये आरक्षण पडलेली जागा, 2013ला ती आरक्षण कायम झालेली जागा, 2016ला तत्कालीन मुख्यमंत्री आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्यता दिलेली जागा, जर हे सरकार महामानवांच्या महापुरुषांच्या स्मारकाच्या जागा, सांस्कृतिक विभागाच्या जागा जर विकत असेल तर या सरकारच्या विरोधात ज्यांना ज्यांना वाटतं या देशामध्ये, या राज्यामध्ये, शहरामध्ये की संविधानाचा अवमान आहे, राज्यघटनेचा अवमान आहे, लोकशाहीचा अवमान आहे, अशा सर्व लोकांनी या प्रवृत्तीच्या विरोधात लढलं पाहिजे आणि लढण्याची भूमिका आम्ही घेऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समिती पुणे या बॅनरखाली आम्ही येत्या 30 तारखेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान पुतळा या ठिकाणी सकाळी 11 वाजल्यापासून या जागेचं राज्य सरकार लेखी हस्तांतरण करत नाही, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ आणि NG venture यांच्यामध्ये झालेला बेकायदेशीर भाडे करार रद्द करत नाही आणि ही जागा पुणे महानगरपालिकेकडे विस्तारित सांस्कृतिक भवन बनवण्यासाठी हस्तांतरित करत नाही, तोपर्यंत आमचं बेमुदत जन आक्रोश आंदोलन सुरू होणार आहे. त्याच्यासाठी मी स्वतः रिपब्लिकन जनशक्ती पक्षाचा प्रदेशाध्यक्ष शैलेंद्र मोरे यामध्ये सहभागी आहे.
आज पुन्हा एकदा आम्ही पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. कारण असं आहे की 30 ऑक्टोबर 2025 पासून आम्ही बेमुदत जन आक्रोश धरणे आंदोलन आम्ही घेत आहोत. त्या जागेसंदर्भात अजूनही निर्णय झालेला नाही आहे. मागं पण आम्ही पत्रकार परिषदेत विषय मांडला होता की 7 फेब्रुवारीला आंदोलन सुरू झालं, 3 टप्प्यामध्ये आंदोलन झालं, आझाद मैदान झालं, 15 ऑगस्ट झालं. मुख्यमंत्री साहेब शब्द देतात, स्मारकाची जागा आहे असं तसं, अध्यादेश काढतो, लवकरच अध्यादेश काढतो. 15 ऑगस्टच्या आंदोलनात एक फोन वाजवला जातो आणि समाजाला तिथं शांत केलं जातं आणि एक असा त्या ठिकाणी हे दाखवलं जातं की आता की या आंदोलन आता यापुढे तुम्हाला आंदोलन करण्याची गरजच पडणार नाही आणि समाज ते ऐकतो आणि घरी निघून जातो.
पण यावेळेस आम्हाला 15 ऑगस्टच्या या आंदोलनानंतर एक समाजाला कळून चुकलं आणि आम्हाला सुद्धा कार्यकर्त्यांना कळून चुकलं की हा जो काही आहे, हे जे काही आंदोलन झालं हे पूर्णतः भाजपच्या प्लॅनिंगनुसार झालेलं आंदोलन आहे, असं आमचं स्पष्ट मत आहे. कारण 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन होता. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आवाज करून दिला नाही, मूक आंदोलन ठेवलं गेलं, कोणत्याही प्रकारच्या घोषणा सरकार विरोधात देण्यास मज्जाव घातला गेला आणि मीडियाला सुद्धा तिथं इन्व्हाइट केलं गेलं नाही. मीडियाला सुद्धा बाईट जर आली मीडिया तर तिथं बाईट द्यायच्या नाहीत, कोणी वाईट कोणत्याही गोष्टी करायच्या नाहीत, असं स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलं गेलं. आणि <clears throat> 15 ऑगस्टच्या त्या आंदोलनामध्ये जो फोन आला होता, जे मुरलीधर मोहोळ असतील, एकनाथ शिंदे, जो काही तो फोन झाला, त्या फोन नंतर आज 24/10/2025 आजपर्यंत मुख्यमंत्र्यांनी आमच्या या कोणत्याही आंदोलनाची दखल घेतलेली नाही. म्हणून आज समाज आम्ही चिडलेला आहोत. 2016 मध्ये जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते या महाराष्ट्राचे, त्यावेळेस याच्यावर संमती झाली होती, त्यांची तशी एक सही पण केलेली आहे, तसं पत्र सुद्धा आहे. असं असताना 2017 मध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये जे जे नगरसेवक होते, म्हणजे भाजपाचे असतील, भाजपाबरोबर लढलेले मित्रपक्ष असतील, निवडून गेलेले आमच्या समाजाचे काही नगरसेवक होते. 2017 मध्ये डीपी मध्ये तो झोन बदलला गेला आणि तो झोन जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी आरक्षित होता तिथं व्यावसायिक झोन टाकला गेला. आम्हाला समाजाला हे दाखवून द्यायचंय, आम्हाला समाजाला हे दाखवून द्यायचं की समाजाची फसवणूक कुणी कुणी केलेली आहे. 2017 मध्ये जे जे नगरसेवक महापालिकेत होते त्यांनी उत्तर द्यावी की हा झोन का बदलला गेला. समाजाचे जे नगरसेवक होते त्या समाजातल्या नगरसेवकांनी समाजापुढं हा विषय का आणला नाही. 2017 मध्ये डीपी बदलला जातो, त्या डीपी मध्ये झोन बदलला जातो आणि बाबासाहेबांच्या स्मारकाचा विषय तिथं दाबला जातो. काही त्या ठिकाणी गोष्टी घडल्या असतील आम्हाला माहिती नाही, पण आम्ही त्याचा पाठपुरावा आम्ही घेणार आहोत. आज सुद्धा आम्हाला रस्त्यावर उतरून लढावं लागतंय. मुख्यमंत्री साहेबांना आमचा हा प्रश्न आहे की मुख्यमंत्री साहेब, अजून आम्हाला किती लढावं लागणार आहे या जागेसाठी? तुम्ही मुंबई आपलं विमानतळावर येता, तिथं भेट घेता, सगळ्यांना भेटी देता, पेपरमध्ये बातम्या छापून येतात, तुम्हाला एक अध्यादेश काढायला किती वेळ लागतो? तुम्ही आंबेडकरी समाजाची किती फसवणूक करणार आहात? तुम्हाला फक्त निवडणुकीमध्ये आंबेडकरी समाजाची मतं हवी आहेत का? पण आंबेडकरी समाजाची जी मागणी आहे ती तुम्ही पूर्ण का करत नाही? हा आमचा इथल्या या व्यवस्थेला, इथल्या मुख्यमंत्र्यांना आमचा सवाल आहे. त्यामध्ये भाजपचे माधुरी मिसाळ असतील, उज्ज्वल केसकर असतील, ते कोण कुलकर्णी असतील, यांनी सुद्धा मध्ये या जागेच्या संदर्भात अनेक मागण्या केल्या की त्या ठिकाणी कॅन्सर हॉस्पिटल असावं. माधुरी मिसाळ जे राज्यमंत्री आहेत त्यांनी विधानसभेत अधिवेशनामध्ये तो मुद्दा मांडला, तसं पत्र दिलं. हे करण्याची काय गरज होती का? ज्यावेळेस आंबेडकर समाजाची मागणी होतीये त्या ठिकाणी की एक स्मारकाची जागा आहे, मग त्यावेळेस भाजपाच्या राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी हा खोडसाळपणा का केला? दुसरा प्रश्न आमचा जो खासदार, पुण्याचे खासदार आहेत मुरलीधर मोहोळ यांनी सुद्धा आमच्या समाजाची फसवणूक केलेली आहे. माझा प्रश्न मुरलीधर मोहोळ यांना सुद्धा आहे की तुम्ही काय केलं? 15 ऑगस्ट नंतर तुम्ही काय केलं? 7 फेब्रुवारी नंतर तुम्ही काय केलं? आझाद मैदानावर जो मोर्चा गेला त्याच्यानंतर काय केलं? काही केलं नाही. ही सुद्धा आमच्या समाजाची फसवणूक चाललेली आहे आणि आता आम्ही ऐकणार नाहीये कोणाला. इथून पुढं 30 तारखेच्या आत जर मुख्यमंत्री साहेब निर्णय घेत असतील आणि स्मारकाच्या जागेचा अध्यादेश काढत असतील तर ते welcome आहेत. आम्ही आनंदोत्सव साजरा करू, आम्ही सरकारचं अभिनंदन करू, पेढे वाटू. पण तरी 30 तारखेच्या नंतर मग आमचा ठरलेला जो अजेंडा आहे तो आम्ही करणार आहोत पूर्ण. जोपर्यंत स्मारकाच्या जागेचा निर्णय होणार नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी बसणार आहोत. मग तिथं प्रशासनाची काय भूमिका असेल, पुढे किती दिवस बसून द्यायचं, काय करायचं, आम्ही सगळ्या गोष्टीला तयार आहोत. उद्या प्रशासनाने आम्हाला जेल भरो आंदोलन केलं तरी आमची तयारी आहे बाबासाहेबांसाठी. पूर्ण तयारीनिशी आम्ही उतरलेले आहोत. आम्ही माघार घेणार नाही आहोत. आणि पुण्याचे खासदार, मला आज या पत्रकार परिषदेतून मी एक इशारा देणार आहे पुण्याच्या खासदार मोहोळ साहेबांना की मोहोळ साहेब, तुम्ही लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांशी चर्चा करा आणि हा विषय मार्गी लावा, कारण हा विषय तुमच्या भोवती फिरतोय, तुम्ही मध्यस्थी आहात यामध्ये. येणाऱ्या काळामध्ये कोणताही अनुचित प्रकार तुमच्यासोबत घडू नये अशी आम्ही आशा व्यक्त करतो. कारण समाज चिडलेला आहे, आम्ही सुद्धा चिडलेला आहोत. मग ज्यावेळेस समाज चिडतो, समाजाचा उद्रेक होतो, त्यावेळेस पुढे काय होतं हे आम्ही सांगू शकणार नाही. त्यामुळं भाजपने मुरलीधर मोहोळ यांनी, माधुरी मिसाळ असतील, जे कोणी असतील, जे मित्रपक्ष युतीमध्ये लढलेले आहेत, जे नगरसेवक, जे उपमहापौर झालेले आहेत, त्या सगळ्यांनी याची काळजी घ्यावी आणि येणाऱ्या काळामध्ये लवकर 30 तारखेच्या आत भाजपाने, मुख्यमंत्री फडणवीसांनी हा आदेश काढावा. आम्ही आमचं आंदोलन स्थगित करू शकतो, पण तसं न झाल्यास बेमुदत जन आक्रोश धरणे आंदोलन हे आमचं चालू असणार आहे. एवढं बोलते, या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
सर्व पत्रकार बंधू भगिनींना जय भीम, नमस्कार, सलाम. आजची ही पत्रकार परिषद महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांस्कृतिक भवन जे पुण्यामध्ये आहे त्याच्या संदर्भामध्ये ही दुसऱ्यांदा पत्रकार परिषद होत आहे. आणि ह्या पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश एकच आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांस्कृतिक भवनाचं विस्तारीकरण झालं पाहिजे. आता ते का होत नाहीये तर त्याच्यामध्ये सरळ सरळ दिसतंय की सरकारची मानसिकता नाहीये आणि ती मानसिकता, सरकारची मानसिकता आम्हाला हाणून पाडायची आहे. आणि त्याच्याबरोबर जे जे काय मित्रपक्ष होते त्या मित्रपक्षांनी ज्या पद्धतीने, मी एक समाज म्हणणार नाही कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका समाजाचे नव्हते, बहुजनांची फसवणूक केलेली आहे. त्या बहुजनांची फसवणूक जी केलेली आहे त्या फसवणुकीतून बहुजन समाजाला आम्हाला न्याय मिळवून द्यायचा आहे. आणि म्हणून आम्ही हे धरणे आंदोलन, आक्रोश आंदोलन बेमुदत असणार आहे जोपर्यंत सरकार आम्हाला लेखी निर्णय देत नाही तोपर्यंत. आणि हे आंदोलन करण्याची वेळ ही सरकारने आणलेली आहे. त्यावेळेस एवढे फोन त्या आंदोलनामध्ये आले, स्वतःला मातब्बर नेते समजणारे आज 2.5 महिने झाले त्याच्यावर काहीच कोण बोलायला तयार नाही. मग हा बनाव कशासाठी होता, कुणासाठी होता? एवढा या बहुजनांना एकत्र, त्याच्यामध्ये बौद्ध समाज होता, ख्रिश्चन समाज होता, मुस्लिम समाज होता, मराठा समाज होता, सगळ्या समाजाचे लोक त्या आंदोलनामध्ये होते, कारण फक्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी. आणि राहिला प्रश्न की सत्तेमध्ये असणारे जे आमदार असतील, जे खासदार असतील, ते पार्लमेंटमध्ये, विधानसभेमध्ये मोठमोठ्या वल्गना करतात की तिथं कॅन्सरचं हॉस्पिटल तयार झालं पाहिजे. बाजूला ससून हॉस्पिटल आहे, अजून त्याला तुम्ही सरळ करू शकला नाही, तिथं सुविधा तुम्ही आरोग्य चांगल्या देऊ शकत नाही, आणि तिथं बाजूला कॅन्सर हॉस्पिटल करून तुम्ही काय साध्य करणार आहे? त्या ससून हॉस्पिटलची अवस्था बघा काय, तुम्हाला मागं सगळे प्रकरण माहीत असतील. आजही तिथल्या लोकांना आरोग्य सरळ मिळत नाहीये, ते पहिले सरळ करा आणि मग महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या स्मारकाच्या विस्तारीकरणाच्या तिथंच कॅन्सर हॉस्पिटल उभं करण्याची भाषा करा. जे आहे ते नीट करता येत नाही, मग काहीतरी खोडा घालायचा, कुठंतरी एक हॉस्पिटलचं आरोग्याचं एक बाव दाखवायचा आणि तो विषय बाजूला पाडायचा. हे आम्ही खपवून घेणार नाही. हे आंदोलन सुरू होत असताना, या आंदोलनामध्ये आज आम्ही पत्रकार परिषद घेत असताना आम्ही काय प्रमुख पक्ष संघटनेचे लोक या ठिकाणी आलेलो आहोत, परंतु या ठिकाणी मी सांगू इच्छितो की ज्यावेळेस आंदोलन सुरू होणार आहे त्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातून, पुणे शहरातून, पुणे जिल्ह्यातून पक्ष संघटना, समविचारी पक्षांचे नेते त्या आंदोलनामध्ये सामील होणार आहेत.
म्हणजे महायुतीचे विचार, महायुतीच्या बरोबर असणारी लोक सोडून हे सगळे समविचारी पक्ष संघटना त्या आंदोलनामध्ये येणार आहेत आणि ते आंदोलन व्यापक होणार आहे. आणि म्हणून ह्याची दखल शासनाने घ्यावी आणि 30 तारखेच्या आत तो आदेश काढावा की विस्तारीकरणासाठी आम्ही महाराष्ट्र सरकारने, राज्य सरकारने ती जागा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनाच्या विस्तारीकरणाला दिली असा अध्यादेश काढावा, नाहीतर आम्ही त्या आंदोलनाची तयारी करत आहोत आणि 1,00,000% 30 तारखेपासून ते आंदोलन सुरू होणार आहे. आंबेडकर भवनाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या गेटवरती, त्या गेटवरती तिथं आंदोलन सुरू होणार आहे. म्हणून ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे.